नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र अजित डोंबे. तर मी आज आलेलो आहे दौंड तालुक्यातील शिरापूर या गावी आलेलो आहे. या ठिकाणी प्रकाश जगताप साहेबांचा हा जो 4 एकराचा प्लॉट आहे, नुकताच आता याचा ऊस गेलेला आहे. ऊस गेल्यानंतर आपण ह्या काळ्या मातीमध्ये निचरा होणारी ही जमीन आहे, याच्यामध्ये आंब्याचं प्रयोजन केलेलं आहे. 10 बाय 15 या अंतरावरती आपण 290 रोपे एकरी बसवत आहोत. तर 1150 ते 1200 रोपं आपण ह्या 4 एकरामध्ये बसवलेली आहेत. तुम्ही दोन झाडाचं अंतर जर मधल्या ओळीचं अंतर जे बघता हे 15 फुटाचं आहे आणि स्ट्रेट जे लाईनीचं अंतर आहे झाड टू झाड ते 10 फुटाचं आहे. तर ही झाडे जी आपण लावलेली आहेत ती 4 वर्षाची आहेत. 4 वर्षाची असल्यामुळे केशर ही जात आपण ह्या प्लॉटमध्ये निवडलेली आहे. तर केशर जात ह्या अशा काळ्या मातीच्या मातीमध्ये चांगल्या प्रकारची त्याला फळं लागतात, तसेच त्याला गुढी त्या पटीमध्ये असते. प्रकाश जगताप साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की ऑलरेडीच फळं लागलेली आहेत, मोहर आलेला आहे झाडांना. तर आत्ता जे आपण जी झाडं लावलेली आहेत ती पुढल्या वर्षी एक वर्षातच त्याची बाग आपण चांगल्या पद्धतीची सेट करतोय, चांगली तयार करतोय. तर अशाच पद्धतीमध्ये जर कोणाला केशर आंबा लागवड करायची असेल तर तुम्ही निश्चितच कृष्णाई नर्सरीशी संपर्क करा. तुम्हाला थेट जिथं जिथं आपण शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये लागवड केलेली आहे आंबा लागवड, तिथं त्या ठिकाणी नेऊन सगळं तुम्हाला प्लॉट दाखवले जातील. ज्या शेतकऱ्यांच्या आम्ही 5 ते 7 वर्षापूर्वी ज्यांचे लावले होते त्यांचे अगदी चालू झालेले आहेत प्लॉट. तुम्हाला थेट प्लॉटमध्ये नेऊन 4 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी लावलेली बागा तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यानंतर तुमच्याही शेतामध्ये कशा पद्धतीचं नियोजन करायचं ते आपण 100% करू. तर आमच्या कृष्णाई नर्सरीशी तुम्ही संपर्क करा. जो स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती फोन किंवा व्हॉट्सॲपद्वारे तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला माहिती आवडल्यास तुम्ही फॉलो करा.